नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सहा ऑगस्ट भागामध्ये अधिपती निघून जातो, पण चारुहासला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, अक्षरा, ज्या मुलाला बोटाला धरून चालवायचं शिकवलं तोच मुलगा हाताला धरून मला घराबाहेर काढतोय. हे बोलताना त्याला खूप रडू येतं आणि तोल जातो. अक्षरा म्हणते बाबा आणि सावरते. आजी म्हणते चंचे पळ पाणी आण. चंची जायला लागते, पण चारुहास म्हणतो नको मला. अक्षरा म्हणते बाबा चला तुम्ही आत. ती बाबांना घेऊन जाते. चंची आणि दुर्गी दोघी पण हसत असतात. हे आजी बघते आणि म्हणते दुर्गे चंचे, ह्या घराचे तुमच्यावर लय उपकार आहे, त्याची जाण ठेवा जरा आणि प्रार्थना करा. चंची म्हणते कशासाठी? आजी म्हणते भुई लवकर येण्यासाठी. चंची म्हणते चल ग मम्मी. अक्षरा बाबांना पाणी देते. तो म्हणतो अक्षरा खूप मोठी चूक झाली, हे सगळं करण्याआधी मी तुला विचारायला हवं होतं. त्या दोघांचं नातं अधिपतीच्या मनामध्ये खूप खोलवर रुजलंय, हे मी ओळखू शकलो नाही. जी बाई त्याची कुणीच नाही आहे त्या बाईसाठी मला असतो घराबाहेर आणि रडायला येतं. अक्षरा म्हणते बाबा तुमचाच मुलगा आहे तो, तुम्ही रागाच्या भरात मॅडमला बाहेर काढलं आणि तोच राग त्यांच्यात पण आहे, ते पण रागाच्या भरात तुम्हाला बाहेर काढतायत. त्यांच्यासाठी भुवनेश्वरी मॅडम देवीच्या स्थानी आहे, देवीसारखी पूजा करतात ते, माहिती आहे ना तुम्हाला? तो म्हणतो अक्षरा ती देवी नाही आहे, ती राक्षसीण आहे. ती म्हणते अहो आत्ता नाहीच कळणार आहे त्यांना. बाबा मी तुम्हाला तेच सांगत होते, जे काय खरं खोटं करायचं होतं ना मॅडम घरात असतानाच करायला पाहिजे होतं. आता मॅडम घरात नसताना ते शक्य नाही आहे. बाबा आपल्याला जे काही करायचं ना ते खूप विचारपूर्वक आणि शांततेने करावं लागणार. तुम्हाला तुमची वागण्याची पद्धत बदलावी लागणार आहे. तुम्ही रागाच्या भरात मॅडमला बाहेर काढलं, त्याने काय साध्य झालं सांगा बरं? त्याचा उलटाच परिणाम झाला. मी म्हटले तसंच झालं की नाही? बाबा म्हणतात अक्षरा काही पण असू दे, पण या सगळ्यामध्ये तुला खूप त्रास झाला. हात जोडून म्हणतो I am sorry, माझी चूक झाली. ते हात पकडत म्हणते बाबा तुम्ही सारखे हात नका ना जोडू आणि आता शांत राहा, अजिबात टेन्शन घेऊ नका. रागाच्या भरात अधिपती तुमच्यासारखेच वागले, ते मनावर घेऊ नका. आता मॅडमला कसं शोधायचं याचा विचार करूया. तो म्हणतो अक्षरा तुझं बरोबर आहे. अक्षरा म्हणते बाबा तुम्ही आराम करा, मी अधिपतीशी बोलते. ती जाते तेव्हा अधिपती फोनवर बोलत असतो. तुम्हाला कधी पण कळालं ना मला सांगा, अर्धी रात्र असू द्या कधी असू द्या मला कळवा. ओ तुम्हाला सांगितलं ना तेवढंच करा, ठेवा फोन. अक्षरा म्हणते अधिपती शांत व्हा. तो म्हणतो कसं शांत होऊ, आमच्या आईसाहेबांना आमच्या बापाने घराबाहेर काढलं, मी ना चार पाच दिवस जायलाच नको होतं, त्यांनी हे सगळं बरोबर प्लॅन करून केलं. अक्षरा म्हणते अधिपती त्यांनी असं काही केलं नाही. अधिपती म्हणतो ओ त्यांची वकिली करू नका. ती म्हणते अहो मी वकील नाही करत, तुम्हाला सांगते. तर तो ठीक आहे, सांगायचं ना तर आम्हाला एक सांगा, ज्या दिवशी आपण थायलंडला चाललो होतो त्या दिवशी आईसाहेबांचा फोन आला होता का हो? आता अक्षराला आठवतं, ती बोललेली असते भुवनेश्वरी मॅडमचा फोन. ती म्हणते, अधिपती तुम्ही पहिले शांत व्हा, तुम्ही आता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. तर तुम्ही जेवढं विचारतो ना तेवढंच सांगा. माझा फोन तुमच्याकडं होता ना म्हणताना मी विचारतोय. आला होता का फोन? अक्षरा घाबरते. तो म्हणतो लवकर बोला, तुम्हाला तुमच्या शाळेची आणि शिक्षणाची शपथ आहे. इकडे चंची आणि दुर्गीची खूप तडफड चालू असते. चंची म्हणते, मम्मी सगळा विस्कोट झाला, त्या म्हाताऱ्याला घराबाहेर काढला असताना लई चांगलं झालं असतं. दुर्गी म्हणते, परत तीच आली ना मांजरीसारखी, ह्या मास्तरडीला ना लई पुढं पुढं करायची हौस आहे. चंची म्हणते, होय ना, ती मध्ये पडली नसती ना ते मोठे मालक आज घराच्या बाहेरच होते. चुटकी वाजवत म्हणते, आणि मग पुढचा नंबर मास्तरडीचा. दुर्गी म्हणते, चंचे म्हणताना ती होऊ देणार नाही, कारण तिला माहिती आहे ना मोठ्या मालकांच्या मर्जीत बसली की सगळी प्रॉपर्टी तिलाच मिळणार आहे. आणि ती पण ताईसारखी साध्या घरातून आली नवं, मग तिच्या तोंडाला पाणी नाही सुटणार आणि एवढी मोठी श्रीमंती बघून तिचे डोळे फिरणारच. हे तर माझ्या कवाच लक्षात आलंय. आता सगळे प्रार्थना करणार, ताई घरात येऊ दे, पण मी मात्र उलटी प्रार्थना करणार, ताई ह्या घरामध्ये कवाच येऊ देऊ नको. अक्षरा रडत म्हणते, आला होता. तो म्हणतो, अहो मग तेव्हा का नाही सांगितलं? आता ओरडतो, का नाही सांगितलं मास्तरीनबाई? त्याच वेळेस सांगितलं असतं तर आईसाहेबांबरोबर बोलणं झालं असतं ना. आज आईसाहेब घरात असत्या ना, माझ्या बापाने माझ्या आईला घराबाहेर काढलं नसतं. का नाही सांगितलं? मुद्दाम केलं का? ती म्हणती, नाही हो, मी मुद्दाम नाही केलं. अहो आपण प्रवासाला निघालो होतो, मी म्हटलं तिथे पोचल्यानंतर होईलच तुमचा फोन. तर तो काय तुम्ही पोचल्यावर कुठं सांगितलं तुम्ही मला? मी अडग्यासारखं तुम्हाला दहा वेळा विचारतोय, फोन लावायचा प्रयत्न करतो, तुम्ही सगळी गंमत बघत होता. याचा अर्थ काय? तुम्ही आमच्या बापाच्या प्लॅनमध्ये सामील होता. तुम्हाला आमच्या आईसाहेबांना घराबाहेर काढायचं होतं, बरोबर आहे. मागं तुम्हाला आईसाहेबांनी घराबाहेर काढलं होतं आणि म्हणून तुम्ही आमच्या आईसाहेबांना घराबाहेर काढलं आमच्या बापाकरवी. ती ती अधिपती असं काहीच झालेलं नाही आहे. तो आता ओरडतो, तसंच आहे, त्यांनी तुम्हाला घराबाहेर काढलं म्हणून तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं. त्यांनी मला फोन केला, तुम्ही कळू दिलं नाही. मी फोन करत होतो, तुम्ही गंमत बघत होता. मग मास्तरीबाई मला असं वाटणार की नाही वाटणार? तसं पण तुमचं आमच्या आईसाहेबांबरोबर पटतच नव्हतं, हे सगळं तुम्ही मुद्दाम केलं. आता मात्र तो तोऱ्यात तिच्याकडे बघतो. ती म्हणते, अधिपती मला काही कल्पना नव्हती, मी असं काही केलेलं नाही, खरंच काही केलं नाही. तो म्हणतो, सोडा, कसा विश्वास ठेवणार तुमच्यावर? दुर्गी येते आणि चुरून ऐकत असते. अक्षरा म्हणते, का नाही विश्वास ठेवणार? तो म्हणतो, सोडा हो, आम्ही नाही विश्वास ठेवणार.
ती म्हणते, अहो इथे काय घडलं, काय घडणार आहे, मला याची अजिबात कल्पना नव्हती. दोघांचं भांडण ऐकून चंचीला खूप आनंद होतो, ती हसायला लागते. अक्षर म्हणते, तुम्ही असं कसं म्हणू शकता, मी गटात सामील होते, मी हात मिळवणी केली, मुळात हा कट नव्हता, रागाच्या भरात बाबांकडून झालं हेच मी तुम्हाला सांगते. आणि मॅडम मला ह्या घरात नको असा विचार करता माझ्याबद्दल खरंच? आता चंचीला जास्तच आनंद होतो. आता अधिपती बरंच काही बोलतो आणि म्हणतो, अनाबाका घेतल्या होत्या याव त्या वागायच्या, कुठे गेलं ते वागणं? तुम्हाला माहिती आहे ना आईसाहेब माझ्यासाठी काय आहे? इतर वेळी शिकवता नात्यात खोटापणा नको. अहो मास्तरीबाई, ह्या घरामध्ये आईसाहेबांनंतर मी तुम्हाला मानत होतो. तो आता बरंच काही बोलतो. ती म्हणते अधिपती ऐका, पण अधिपती नाही म्हणून मान हलवतो आणि म्हणतो, मास्तरीबाई आईसाहेब लवकर सापडले नाही ना तुमच्या सकट सगळ्यांना जड जाणार. जो अधिपती आत्तापर्यंत तुम्ही बघितला नाही ना तो तुम्हाला बघायला मिळणार, एवढं मात्र लक्षात ठेवा. तो जायला लागतो, चंची पळून जाते. अक्षर म्हणते अधिपती चुकलं माझं, प्लीज थांबा. दुर्गी पळत जातील म्हणते, चंचे आपले ग्रहदशा फिरले. चारू आजीकडे जातो आणि म्हणतो, मला माफ करा, मी तुमच्या लेकीला बाहेर काढलं. अधिपती देवीसमोर जातो आणि हात जोडून म्हणतो, काहीतरी मार्ग दाखवा, मी आईसाहेबांशिवाय एक क्षण पण ह्या घरात राहू शकत नाही. तेवढ्यात अक्षरा येते, त्याच्या खांद्यावर हात ठेवते, पण अधिपती तिचा हात झटकून टाकतो. तुम्ही ती चिडलात ना माझ्यावर, तुम्ही सगळ्या जगावर चिडला असाल, साहजिक आहे, पण मी खरं सांगते अधिपती, मला काहीच माहिती नव्हतं. मला थोडी जरी कल्पना असती ना मी तुम्हाला लगेच इथे घेऊन आले असते. पण अधिपती काय मान्य करत नाही. अक्षरा दुर्गीकडे जाते आणि चौकशी करते, पण दुर्गी म्हणते, आम्हाला कुणी नातेवाईक नाही, जेवढे होते ना तेवढे सगळ्यांशी संबंध तोडून टाकला, ती नाही जाणार त्यांच्याकडं. अक्षर म्हणते ठीक आहे, तरी पण मला नंबर आणि नावं सांगा. पण दुर्गी काही सांगत नाही आणि म्हणते ती कुणाकडेच गेली नाही, आता आपल्या हातात काहीच नाही, फक्त देवीला साकडं घालायचं. दुर्गी अशी काही बोलत असते की अक्षराला संशय येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.